चिपकायला पाहिजे झालं का दादागिरी करताय दादा करता का दादागिरी करताय का मला हा रस्ता बंद करायचा तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल इथं चिपकावी लागेल कशाचे अधिकार आहे तुम्हाला रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा लोकांचा रस्ता ऑर्डर ऑर्डर काढावा लागेल का का। तुम्हाला سربل کي 20 منٽس کان وڌيڪ وقت لڳي ٿو ۽ ان کي ڪنهن به طرح سان نه ٿي سگهي. ان کي ڪنهن به طرح سان نه ٿي سگهي. ان کي ڪنهن به طرح سان نه ٿي سگهي.